अन्ना भाऊ साठे की तपस्वी की, गुरु प्रेम सिंग बापू की सिंग महाराज की काशीनाथ की मारिओ मार भाई मार, मार भेन आज नांदेड माही आता विशाल महासागर गोरमातीर जम आहे और आपण दखावती नाही या नांदेड नगरीतील सगळ्या या नांदेड जिल्ह्यातील सगळा गोरबंजारा बांधवाने इथे उपस्थित राहून या विशाल जनसागराच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं या महाराष्ट्रातील बंजारा समाज आता जागा झालेला आहे या जोपर्यंत तुम्ही जोपर्यंत तुम्ही आम्हाला आरक्षण देणार नाही तो पर्यंत ही ज्योत आता माल होणार नाही ना ही, ही ज्योत पेटत राहील हे पांढर वादळ घोंगत राहील घोंगत राहील घोंगत राहील म्हणून या महाराष्ट्रातील शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे मागील एक महिना पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी ताण्यातील वस्तीतील आमचा गोरबांधारा समाज आय आरक्षण मिळावा म्हणून आक्रमक होतोय आणि म्हणून तुम्हाला मला एकच सांगायचं माझ्या बंधू आणि भगिनीनं मी प्रत्येक ठिकाणी सांगत आलो आणि शासनाला देखील सांगतोय या गोर बंजारा समाजाकडे दोन प्रकारचे झेंडे आहेत दोन प्रकारचे एक पांढरा झेंडा हा शांततेचा प्रतीक आहे सध्या तुम्ही बघताय सगळीकडे पांढरे झेंडे आम्ही घेऊन आलेलो आहोत त्याचा हो। अर्थ असा आहे की या शासनाला आम्ही शांततेने मागणी मागत आहोत आणि दुसरा झेंडा आमच्याकडे आहे तो म्हणजे मरियामाचा लाल रंगाचा रक्त रंजित झेंडा आहे आणि म्हणून आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाला मी ठणकावून सांगतोय आम्हाला आमच्या हातामध्ये रक्तरंजित लाल झेंडा घेण्याची वेळ लावू नका नाहीतर मुंबई आणि शासन ठिकाणावर ठेवणार नाही लक्षात घ्या आणि या समाजाच्या भावना बघा अ या समाजाचे भारत देशार अनंत उपकार आहेत सात जन्म जरी या भारतातील लोकांनी आमचे उपकार फेडण्याचे प्रयत्न केले तरी फिकणार नाही एवढे उपकार आमच्या समाजाचे या देशातील लोकांना आज या देशामध्ये दे। ज्या ज्या वेळेला दुष्काळ पडलं ज्या ज्या वेळेला महायुद्ध झालं त्या वेळेला या भारत देशातील लोकांना अन्नधान्य पुरवून जेव खालायचं काम या बंजारा समाजाने केलेलं आहे एवढंच नव्हे एवढच नव्हे तो मिठाचा व्यापार करून या भारतातील लोकांना तोंडाला चव देण्याचं काम आमच्या समाजाने केलं आहे म्हणून अरे तुम्ही आमचं मीठ खाले लक्षात घ्या आणि मिठाबद्दल बोलल्या जात ज्याच खाव मीठ त्याच्याशी राव नीट नाहीतर घरी बसावं लागेल लक्षात का घरी बसावं लागेल म्हणून मला या सगळ्या शासन आणि प्रशासनातील लोकांना आणि या महाराष्ट्रामध्ये या गोरबंधारा समाजाच्या भरोशावर एक नव्हे दोन नव्हे तब्बल साठ ते बासष्ट आमदार त्या ठिकाणी निवडून येतात आम्ही ज्यांना ठरवलं त्यांना आमदार करू शकतो आणि ज्यांना ठरवलं त्यांना घरी बसू शकतो लक्षात घ्या म्हणून म्हणून या सगळ्या आमदार आणि खासदारांना मी सांगू इच्छितो कि तुम्ही फक्त लेखी पत्र देऊन आमचं भागणार नाहीये तुमची जागा फक्त भाषण करून आम्हाला समाधान करण्याची नाहीये तुमची जागा मंत्रिमंडळात आहे तिथे तुम्ही आमच्या मागणी लावून धरून तिथे आमच्या मागणीसाठी तुम्ही झगडलं पाहिजे तिथे आमची मागणी तुम्ही मागितली पाहिजे ज्या वेळेला हे आमदार आपली मागणी मंत्रिमंडळात आप मांडतील ज्या वेळेला हे खासदार आपली मागणी संसद भोवण्यामध्ये मांडतील त्यावेळेला आपण समजू हे आमचे आमदार आमचे खासदार आहेत हा समाज आता विसर आलेला नाहीये या समाजाला दूध केला समजू नका तुम्ही हा समाज जागृत झालेला आहे आणि तुम्हाला आम्ही फक्त एकच सांगतो जर आमच्या समाज तुम्ही नाही झगडले तर तुम्हाला एकालाही मतदान आम्ही करणार नाही आणि त्यात सुद्धा योजना केलं जे जे आपले समाज जे जे राजकीय पक्ष काम करेच आणि जे जे पक्ष सत्तामचा कार्य तांडाबंदी करो तांडाबंदी आमदार खासदार नाही तो निस्ता ठाले पाले आल्लम टल्लम करोमत हुजरी करे करोमत साठोगिरी करोमत करण मारो खेळ आणि म्हणून या शासनातील काही लोकांना मला उत्तर द्यायचं आहे मागे अशोक राज चव्हाण साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की तुम्ही फार घाई करताय अहो अशोक राज चव्हाण साहेब अहो आम्ही आतापर्यंत घाई केली नाही हीच आमची चूक झाली जेव्हापासून आम्ही लहान होतो तेव्हापासून ही मागणी मागतोय आता घाई नाही योग्य वेळ आहे आता फक्त टोला मारायचा बाकी आहे म्हणून आम्ही घाई मुलीच केली नाहीये त्यासोबत सन्मानिय झिळवळकर साहेबांना सुद्धा मी सांगू इच्छितो झिळवळकर साहेब आपण दुटप्पीपणाची भूमिका त्या ठिकाणी घेऊ नये सुरुवातीला सांगता तुम्ही की आमच्या मूळ एस टी आरक्षणाला धक्का न लागता जर मागत असेल तर आम्ही समर्थन देऊ आणि नंतर सांगता की आदिवासीच आरक्षण जर घ्यायचं असेल तर त्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्मालावं लागतं ही दुटप्पी भूमिका सोडा हा समाज आता दूध खेळानी साधावळावर आलेला नाही मी तुम्हाला सांगतो तुम्ही आदिवासी नसाल त्यापूर्वी आम्ही आदिवासी होतो सिंधू संस्कृती सिंधू संस्कृती आठ हजार वर्षापूर्वीची इसवी सन पूर्व आठ हजार वर्षापूर्वीची सिंधू संस्कृती आहे ज्या वेळेला इथे कोणीच नव्हतं कुठला धर्म नव्हता ना हिंदू होता ना मुस्लिम होता ना जैन होता ना ख्रिश्चन होता ना पारसी होता त्या आधीचा हा समाज आहे तुम्ही आम्हाला काय आदिवासी सांगता तुमच्या आधीच्या आम्ही आदिवासी आहोत हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे फक्त इथल्या लोकांनी आमच्या समोर धोकेबाजी केली म्हणून आम्हाला आरक्षण मिळालं नाही लक्षात घ्या अरे तुम्हाला सांगतो पाच लोक कमिशनच्या ज्या काही तरतूद आहेत त्या पाचीच्या पाच आम्ही पूर्ण करतो हा समाज आदिम आहे हा समाज आज देखील शिकार करून खातो लक्षात घ्या तमने मलामचा या समाजाने कधीच बसलेल्या शिकार बसलेल्या सश्याची कधी शिकार केली नाही त्याला उठवलं त्याला थवायला लावलं ला, आणि त्याला सांगितलं बस नाही तो बच नाही तो मेरे हात मे तेरा कुछ भला नाहीये आणि त्यानंतर त्याची शिकार केली एवढंच नव्हे तर माझ्या बंधूंना आणि भगिनीनं आदिनतेच काय लक्षण असू शकता या आदिवासी बांधवांना आणि सगळ्यांना सांगतो सळोई काय असते जरा एकदा बघा सळोईची चव घेऊन बघा तेव्हा तुम्हाला कळेल की आदिवासीचं काय लक्षण असतं खाताना गोड लागतं काही लोक सांगतात किळसवान काय सांगतो अहो हेच तर आधीन त्याचं लक्षण आहे आमच्या नाय काशीनाथाने गोर शिकवाडीच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा संपूर्ण भारतामध्ये समाजाची जी संस्कृती आहे संस्कृती टिकवण्याचं काम त्यांनी त्यावेळेला केलं म्हणून आज थोडाफार समाजात दिसतो जर संस्कृती टिकली नाही तर आरक्षण कुठल्या भरोशावर तुम्ही मागताय आमच्या माता भगिनीचा पोशाख वेगळा आहे आमचं खानपीण वेगळं आहे हमार दिवाळी नाळीचा हमार होळी हमार संत तेवार नाळीचा हामार वाया रिवाज नाळीचा आणि हीच वाद करो करतो पण कदर आहे पुढे अरे आपण तरी विचार करो की आपण संस्कृती टकीचा संस्कृती टकी तो यासाठी आरक्षण माग सकाळचा संस्कृती ना टकी आपण चढण दुसरो घरेम खाल्यो हो, आरक्षण मळाची हार खाडो करण मार याडियो हो, भाई यो हो बेनो धोणागो आबा चाटू गिरी, गिरी करेरो अरे हाम काई हमार बेठ बेटा न जलम दिन जला बेटा माथे पर काई सिक्को मारे थे काई मोट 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 की मोटो हेर बा साटा तोड्या वो टेरे बा धोडे काम करया बोटेर बाद खोदेर काम करया येरे सारो बेट बेटा पैदा किदे गया आपा अरे ये वाई कीरा आपले बेट बेटा ने बचा र विया ભાઈઓ એ વેળ આવ્યા છે નહીં હાથ પડન વિનંતી કરો છો આપશે મારે મતભેદ છોડ દો આપશે માર મતભેદ છોડ દો સંગઠના મતભેદ છોડ દો પક્ષ પાર્થિવ મતભેદ છોડ દો मला सांगायचं आहे आमच्या सगळ्या सत्ताधारी आमदारांना सांगायचं आहे कि तुमची जबाबदारी फार मोठी आहे तुषार भाऊ इंद्रनील भाऊ आमचे बाबूसिंगजी महाराज त्यासोबत संजीव भाऊना सांगायचं आहे हा समाज तुमच्याकडे आशेने बघत आहे यांची जर आशाचा अपेक्षा भंग जर तुम्ही केला तर तुमची सुद्धा खैर हा समाज करणार नाही लक्षात ठेवा कधी जाऊ देवा लागणार नाही आम्ही तुमच्या पाया पडतो तुम्ही सांगाल ते करतो पण या समाजाला आता फक्त आणि फक्त आरक्षण हवंय आपल्या आपले भेट बेटाने जर तडके माहिती बचालवी आपले बेड बेटाने दुसरे हाते ते काम करे ती बचावी सारो आपले आरक्षण चावच एस टी आरक्षण चावच एस टी आरक्षण चावच नाही तो खणा ओडवे जाय फरण मार भाई हो, मार हो या सोबत मला अशोकराव चव्हाणांच्या मुलीला देखील सांगायचं आहे भोकर हो मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आमचा समाज आहे अजून तुम्ही साधा समर्थनाचं पत्र त्या ठिकाणी दिलेलं नाही लक्षात घ्या हे असं चालणार नाही हे असे खोटे धंदे चालणार नाही आमच्यासाठी तुम्ही झगडलं पाहिजे तर तुमचे तुम्ही आमचे आमदार जो गोरो की बात करेगा वही हम पे राज करेगा नाही तो खुर्ची खाली करेगा करण मार भाई मार बिनो की धाणे मर काढो की खणा वेगो अब करे बिना पर्याय छेनी मळाय बिना पर्याय छेनी फक्त ताळो सुळो रखाडो याडी बाप पगू पडतो आशीर्वाद दिने कि ताळ शिळो कर निश्चय मागे तर ताळ पड पडे करायचा जायचं कारण मला विनंतीच की आपण लांब चलायच एकेद चार चार पाच पाच करो मत आणि हरिभाऊ राठोड राजू नाईक सगळ्यांना मला सांगायचं आहे की आपण आता वेगवेगळ्या मीटिंग घेऊ नका वेगवेगळ्या समज करू नका हा समाज आपल्याला कुठे ठेवणार नाही लक्षात घ्या आणि आमचे उपोषण करते आमचा ऍडव्होकेट प्रदीप राई पू यांनी उपोषण केले त्यांच्याकडे देखील आपण बघितलं पाहिजे आणि या आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम आमच्या चार नऊ युवक तरुणांनी आपलं बलिदान दिलंय ते शहीद झालंय त्या शहीद झालेल्या माता पिताची तुम्हाला ज्यांच्या वडिलांच्या माता पिताची त्यांच्या आत्म्याची तुम्हाला मला सोगा नाही त्याच बलिदान आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही माझ्या बंधूनाने भगिनीनो काय आपल्याला कधीच माफ करणार नाही हे आपल्याला कधीच माफ करणार नाही म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळे एका ठिकाणी या आणि एका दिलाने सच्च्या मनाने आणि छुपा अजेंडा ठेवू नका कुणाला वाटत असेल मी झेडपी मेंबर होऊन जाईल कुणाला पंचायत समिती कुणाला आमदारकीचे स्वप्न पडले असेल अरे काय व्हायचं ते होईल पण ते स्वप्न घेऊन इथे नाटक करू नका या लोकांच्या भावनेशी खेळू नका हे मला सांगायचं आहे आणि म्हणून आज तमाम इथल्या सगळ्या आयोजक संयोजक आणि सगळ्यांनी ज्यांनी प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्ष आवाहन केलं त्या सगळ्यांना मी लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो आणि माझ Yeah, you यो तरी आपले आणि सोबतच इथले आमच्या समाज बांधांची मागणी आहे या किनवट आणि महूर मतदार संघातील आमदार जे काय वक्ता वेके त्या वक्त어요चा बाबतीत मी आधी स्पष्टीकरण सांगितलं आहे आरो काय हे जे काय संविधानात तुमच्या बापाची जागीरदार म्हणून संविधान तुमच्या एकट्या नाही संविधान तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी आहे आणि त्याच संविधानाच्या आधार आम्ही हक्क अधिकार मागतो लक्षात घ्या काय तुम्हाला पक्षवाल्यांनी सांगितलं काय अशा असंविधानिक भाषा वापरायची म्हणून या बीजेपी ना मी सांगतो तुम्ही जर तुमच्या आमदाराला अशी असंविधानिक भाषा वापरण्याचं सांगत असाल तर तुम्हाला देखील हा समाज राहणार नाही एवढं सांगून इथे बरेच मंडळी मागे आहेत सारखं थां थांब मन थांब म्हणतायत तुमच्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो सेना लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो आणि मी शब्द एकच म्हणजे आरक्षण आमच्या हक्काच आरक्षण आमच्या हक्काच अरे असे कसे देत असे कसे देत जागा हो।, हो, और बंजारा जागा हो, आमच्या मागण्या पूर्ण करा नाहीतर कुर्चा खाली करा जय गोर जय सवालाल जय नायक का